आज तुम्हाला आद्या आणि राक्षस याची गोष्ट सांगणार आहे. एक आद्या नावाची एक मुलगी आपल्या आईबरोबर एक छोट्याशा गावात राहत असतात. पण तिथे काय होऊन जातं, पाणीच नसतं. अख्खाच्या अख्खा अकाल पडलेलं असतं. कुठेच पाणी नाही, कुठेच पाण्याचं एक घोट पण नाही, म्हणजे पाणीच नसतं. तर मग माहिती आहे का, पण त्यांनी मेंढ्या पण पाळलेल्या असतात. मे करणारी मेंढी, बकरी. तर ते एकदा एक दिवस चरायला घेऊन जाते आद्या नावाची मुलगी. पण तिथे एक मोठं झाड जो असतं ना, त्याचे जो रोप असतं ना, ते खाली होते. ते बरोबर उघडल्यावर त्याच्यात पाण्याचा झरा बाहेर निघतो. तर मग ती विचार करते की अरे, इथे पाण्याचं झरा निघतंय आणि आपल्या तिकडे गावात पाणी नाही, काही नाही. तर मग ती थोडीशी पाणी पिते, छान ओंघळ करते आणि खूप मज्जा करते. पण तिथेच माहिती आहे का, एक डोंगर पण असतं, म्हणजे उंच डोंगर. तर मग त्या डोंगराच्या मागे एक भयानक राक्षस असतो राहत. हां, तर मग तेव्हा त्याला हे कळतं की ही मुलगी आपल्या पाण्याबरोबर खेळते, तेव्हा तो लगेच म्हणतो, ए मुली, तुला माहीत नाही का की हे पाणी फक्त माझं पाणी आहे आणि जर का तू हात लावलास तर मी याचा तुला बुडवून टाकीन. आणि मग तो वादळाला म्हणतो की चल, याला याच्या गावात सोड. तर वादळ त्याला तिच्या गावात सोडून येतो. पण ती राक्षस असतात खूप भयानक ना. तर मग ते खूप घाबरते आणि त्याच्यामुळे ते गावकऱ्यांना काही सांगतच नाही. तर मग पण शेवटी एक दिवस गावकरी होतात गोळा. तर मग ते आद्या नावाची मुलगी म्हणते, हे बघा, त्या राक्षसने म्हटलं होतं की मी जर का तुम्हाला पाणीबद्दल काही सांगितलं तर तो मला बुडवून टाकेल, म्हणून मी काही सांगितलं नाही. पण आता अशी परिस्थिती आली आहे, पाणी नाही आहे, तर मग त्या राक्षसाला जो करायचं आहे करू द्या.
म्हणजे मला बुडवायचे तर बुडवू द्या. तर मग गावकरी म्हणतात, अरे नाही, आम्ही बुडवू नाही देणार तुला. आम्ही ना तुझे केस जो लांब असतात ना ते थोडेसे कट असं करू आणि एक छानशी डोल तयार करू. तर मग राक्षस तर दूर डोंगरात राहतो ना, तर त्याला कळणार पण नाही. त्याला वाटे हे डोल तूच आहे. तर मग ते त्याचे सगळे लांब केस असतात ना, ते थोडेसे कट करून त्याची डोल तयार करून ठेवून देतात. थोड्या वेळाने राक्षस येतो. मग त्याला वाटतं की ही तर परत आली, तर तो डोललाच बुडवून टाकतो, कारण ती जिवंती असते ना. म्हणून राक्षस काय करतो, डोलच बुडवून टाकतो. त्याच्यामुळे आद्या नावाची मुलगी जी असते ती जिवंती पण जिवंत असती, म्हणजे राहती जिवंत असते आणि मग सगळे लोकांना पिण्याचं पाणी मिळतं. अशी होती आद्या आणि राक्षस याची गोष्ट.